श्री जगद्गुरु तुकोबारायांच्या पादुका हेलिकॉप्टरनं नाशिकच्या निफाड तालुक्यातील भरवस फाटा येथे देहू येथून दाखल. सर्व दृश्य ड्रोन कॅमेरामध्ये कैद. श्री जगद्गुरु तुकोबारायांचा त्रिशतकोत्तर अमृत महोत्सवी तीनशे पंच्याहत्तरावा सदेह वैकुंठ गमन सोहळा प्रित्यर्थ नाशिकच्या निफाड तालुक्यातील भरवस फाटा येथे धर्मसोहळ्यानिमित्ताने श्री जगद्गुरु तुकोबाराय यांची पादुका हेलिकॉप्टरनं श्री क्षेत्र देहू येथून आणण्यात आले. यावेळी टाळ मृदुंगाच्या गजरात या पादुकांची पालखी मिरवणूक काढण्यात आली. या दरम्यान भव्य रिंगण सोहळा पार पडला. या रिंगण सोहळ्यानंतर महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. तर आज दोन एप्रिल ते नऊ एप्रिलपर्यंत अखंड हरिणाम सप्ताह या दरम्यान पाच हजार वाचकांच्या संगीत गाथा पारायण सोहळा संपन्न होणार आहे. तर या दरम्यान भव्य कृषी प्रदर्शन आयोजन करण्यात आलंय. अंजनी सूर्य लॉन्स अँड गार्डन आपल्या लाडक्या मुला मुलींच्या शुभकार्याला सोनेरी आठवणी देण्यासाठी सदैव आपल्या सेवेत. प्रशस्त वेडिंग हॉल, प्रशस्त भोजन हॉल, नवरदेव नवरीसाठी स्वतंत्र दोन रूम, पाहुण्यांसाठी दोन रूम अटॅच एस बी, अंघोळीसाठी गरम पाण्याची व्यवस्था, पार्किंगसाठी प्रशस्त जागा, लहान मुलांकरिता खेळण्यासाठी गार्डन, डी जे शिवरुद्र आणि डी जे शिवाज्ञा उपलब्ध. आमच्याकडे सर्व प्रकारच्या पॅकेजची व्यवस्था. एक वेळ अवश्य भेट द्या. प्रोप्रायटर दत्ताभाऊ निकम, माजी नगरसेवक, अठ्ठ्याण्णव बावीस एकोणपन्नास त्र्याऐंशी शून्य सहा. बुकिंगसाठी संपर्क विजय निकम, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी सोळा पंच्याण्णव दहा, तसेच नव्याण्णव बावीस एकतीस त्रेचाळीस पंधरा. अजय निकम, सत्त्याण्णव त्रेसष्ट पंचेचाळीस एकोणनव्वद बावन्न. श्याम निकम, अठ्ठ्याण्णव बावीस बासष्ट शून्य सहा बावन्न. संजय निकम, ब्याण्णव सव्वीस त्र्याण्णव बावीस पस्तीस. ठिकाण नाशिक हायवे, एरंडगाव, तालुका येवला, जिल्हा नाशिक. अंजनी सूर्य लॉजिंग अँड बोर्डिंग, प्रशस्त रूम बेड सह अटॅच एस बी, गरम पाण्याची व्यवस्था.